सोलापूर शहरात आज सायंकाळी अवकाळी पावसानं तुफान हजेरी लावली. सायंकाळी 7च्या सुमारास सुरू झालेला पाऊस हळूहळू वाढत गेला आणि रात्री 9 पर्यंत विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसात रूपांतर झालं. शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्यावरून पाणी वाहू लागले असून अक्षरशः नाल्यांचं स्वरूप आलं आहे. आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सात रस्ता परिसरातील. सोलापुरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. असेच पावसाविषयक अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. अनेक भागात पाणी साचल्यामुळं वाहन चालक आणि नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. अनेक भागांमध्ये वाहतुकीवरही परिणाम झाला असून अनेक नागरिकांच्या घरात पाणी देखील घुसलं आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून सोलापूरकर उकाड्याने त्रस्त होते. अशा परिस्थितीत या पावसानं काहीसा दिलासा मिळाला आहे. हवामान विभागानं राज्यातील अनेक जिल्ह्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे.